नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
आमचे मार्गदर्शक मित्र रवींद्र आप्पा ताकवले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुरंदर तालुक्यातील अतिशय निसर्गरम्य असणारं हे पांगारे गाव. या पांगारे गावामध्ये सध्या तरुणांची संख्या फार कमी. कट्ट्यावर पारावर सगळी अशी वृद्ध मंडळी बसलेली आणि ह्या वृद्ध मंडळींच्या प्रत्येकाच्या हातात आपण पाहत असाल काठीचे आणि यांच्या दृष्टीनं आता तसं विचार केलं तर पाणी हंड्यातून पाणी घेणंसुद्धा अवघड आहे. पण तरीसुद्धा या पांगारे गावामध्ये दोन धरणं असूनसुद्धा, बरोबर का नाही भाऊ, किती धरणं आहेत आपल्या पांगारे गावाला आणि पाण्याची काय परिस्थिती आहे?
दोन धरणं आहे. पाणी मिळतच नाही अजिबात.
पाणी मिळत नाही.
हां हां आठ दिवस झालं.
किती दिवस झालं पाणी आलं नाही नळाला? पांगाऱ्याला ग्रामपंचायत आहे का?
ग्रामपंचायत आहे, पण ती आता बरखास्त झाली ना.
बरं, बा ग्रामपंचायत बरखास्त झाली का ग्रामपंचायतची बॉडी बरखास्त झाली?
म्हणजे बॉडी बरखास्त झाली.
हां, बॉडी बरखास्त झाली. मग आता नवीन येणार असेल ना, असतील ना इच्छुक, त्या मंडळींनी लक्ष द्यायला पाहिजे ना.
हा, नवीन येणार, द्यायला पाहिजे ना.
असं कुणीही लक्ष दिलेलं आढळून येत नाही. आणि अक्षरशः ज्यावेळी निवडणुका येतात त्यावेळी पाचशे रुपये खिशामध्ये टाकून फॉर्म भरण्यासाठी धावपळ करणाऱ्यांची संख्या खूप मोठी असते. पण खरं तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आशेचा किरण आपल्याला दिसतो. आपल्या पांगारे गावातील, काय नाव तुमचं?
अमित माणिक काकडे.
अमित माणिक काकडे. गेल्या काही दिवसापूर्वी संदीप भाऊंनी सुद्धा आपला टँकर चालू केला होता आणि आज अमित काकडे हे एक छोटे शेतकरी आहेत. तसं विचार केला तर त्यांच्याकडं शेती आहे आणि शेतावर कष्ट करत असतानाच त्यांनी ट्रॅक्टरही घेतला आणि टँकरही घेतला आणि या टँकरच्या आणि ट्रॅक्टरच्या व्यवसायातून वेळ काढून त्यांनी गावाला रोज दोन हंडे पाणी किमान प्रत्येक घरटी मिळावं या दृष्टीनं मोफत सेवा सुरू केलेली आहे. सांगा तुम्ही काय काय केले?
आपण प्रति घर दोन हांडे पाणी द्यायचं हे केलं, उपक्रम राबवला की जेणेकरून पाणीच येत नाही गावामध्ये, त्यामुळे जेणेकरून पिण्याचं आणि स्वयंपाक बागू शकतो एवढं आपण सोय केली आपल्या स्वखर्चाने.
हां हां बर हां हां म्हणजे तुम्ही हे पाणी कुठून भरून आणता?
हे बोरचं पाणी आणतोय, बोरला भरायला आपण पैसे देतोय, डिझेल आपलंच आहे वैयक्तिक, ट्रॅक्टर माझाचे.
दुसऱ्याच्या बोरवरनं पैसे देऊन तुम्ही भरून आणता आणि तुमच्याच ट्रॅक्टरमध्ये डिझेल तुम्हीच टाकता.
हो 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 हो.
वा वा, अशी किती माणसं आहेत ते पांगारे गावात? खरं समाजाचा विचार कर.
एक दोन जण करतात तसे, संदीप भाऊ काकडे पण करतात ते, त्यानंतर मी पण चालू केलंय.
हां हां बर बर म्हणजे अशी काही लोक आहेत म्हणून तरी बरं आहे, अन्यथा अवघड आहे. तुम्हाला काय निवडणुकीला उभं राहायचं आहे का?
नाही नाही नाही, निवडणुकीला नाही,
मी आपला विनोदाने हा प्रश्न विचारतोय. हां हां म्हणजे तुम्ही राजकारण निवडणूक ह्या सगळ्यापासून लांब असता आणि खरं तर जी माणसं राजकारण आणि निवडणूक ह्याच्यापासून लांब असतात तीच ह्या कामाला येतात आणि ज्यांना उभं राहायचं ना ती मात्र मंडळी आतमध्ये पांघरून घेऊन कुठेतरी झोपली असतील कदाचित.
निवडणूक आपण लांब आहे त्यापासून.
सुरेश काका, काय म्हणायचं तुम्हाला या गोष्टीवर? खरं आहे का खोटं आहे? हां, बघा स्पष्टपणे माणसं बोलायलाही तयार नाहीत.
अहो ही हीच वेळ आहे की आज खऱ्या अर्थानं आपल्याकडं पाण्याची किती वानवा आहे, लोकांना पाणी मिळत नाही. काय म्हणायचं तुम्हाला अण्णा?
नाही, लोकांना पाणी मिळत नाही. चार चार दिवस गावात टँकर येत नाही.
गेले किती दिवस टँकर आला नाही?
चार दिवस झाले टँकर गावाला.
चार दिवस झालं का टँकर नाही.
थोडा पाऊस पडला म्हणून तरी माणसांचं थोडं त्या पावसावर वळसणचं पा पाणी धरून निवारण झालं, नाही तर काय गावाची तरा असं नाही.
हां हां बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे वळचणीच्या पाण्यावर यायची वेळ आली आपल्याला.
हो, वळचणीचं पाणी पिण्याची, वळचणीचं पाणी पिलं वळचणीचं.
अरे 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 किती वाईट अवस्था आहे. हां
एकच दिवस पाऊस आला, वलसणीचं पाणी आम्ही पाऊन बॅलर भरला.
हा,
वळ
एक एक वाजे एक वाजेपर्यंत मंडळी जागी होती.
वळचणीचं पाणी पिलं.
हां
पाऊन बॅलर भरला वळचणीच्या पाण्यावर.
हां किती वाईट अवस्था आहे. काय म्हणायचं तुम्हाला?
काय आता हे चाललंय हे सगळं हा बिकटच आहे.
अजूनही अजूनही वळचणीचंच पाणी पितोय, दोन
ह्या ह्या
हा ना.
दिवस झाले.
सगळ्या परिस्थितीला जबाबदार कोण?
आता ग्रामपंचायतीच म्हणायचं.
नाही नाही, ग्रामपंचायत कशी जाते?
हा, मग कोण आहे आता?
ग्रामपंचायत
सरपंचच नाही तर, सरपंचच नाही ना या गोष्टीला.
असं आहे, दोन्ही बाजू आहेत त्याला. त्यांचंही म्हणणं खरं आहे आणि तुमचंही म्हणणं खरं आहे.
हा,
या गोष्टीला पन्नास टक्के ग्रामपंचायत जबाबदार आहेच आहेच आहे शंभर.
हो.
पण त्या ग्रामपंचायतीमध्ये जी माणसं पाठवतो ती कोण पाठवतो? ते आपणच पाठवतो.
नाही नाही, ग्रामपंचायतीची जी सभासद आहेत ना आता
लोक ग्रामस्थच पाठवतो,
नाही अहो अण्णा, त्याच्या पाठीमागची की त्यांना आपणच
तुम्ही रागील आहे का नाही?
निवडून पण देतो आपण
आता
निवडून देतो.
ना.
आपण दिले मग ती चूक केली.
चूक नाही ना, मग चूक प्रत्येकाचीच होते ना. मग त्यासाठी योग्य उमेदवार निवडावा तुम्ही.
बरोबर आहे.
जो समाजसेवा करील, स्वार्थासाठी नाही करायचं, समाजसेवा त्याच्या मागे जाणार.
हां
कोणचा हे आला ज्याच्या वार्डात बाबा पाण्याची कसं काय सोय आहे, काय आहे, किती वेळ पाणी येतं, आले केली का कोणी चौकशी? ज्या त्याचं तुम्ही गाव नका वार्ड तर सांभाळा, आहे का ना?
नाही नाही, मी निवडून आलोय ना, जगाचं काय मला घेणं आहे. हा त्या सदस्याचा नियम आहे. आतापर्यंत कुठल्याच माणसाने केलं
अहो, या मी जागेवर ह्या पोराला किती वेळा मी म्हटलं, अरे प्रमोद दादा हिथं आला, जागा बघितली तुम्ही
नाही, दुसरं असंही महत्त्वाचं आहे अण्णा, दुसरं असंही महत्त्वाचं आहे की आपल्याकडं पाऊस भरपूर पडतो, पाणी अडवण्यासाठी दोन धरणंही झाली. किती लोकांनी ते पाणी वापरण्याचा प्रयत्न केला आहे
ना, कमीच लोक,
तसं
किंवा त्या पाण्याचं नियोजन कुणी केलं आहे का?
कमीच लोक आहेत.
मग का आपण नियोजन करत नाही? पाण्याचं निसर्गानं आपल्याला भरपूर दिलं आहे, पण खऱ्या अर्थानं आपण नियोजन करतो का त्याचं?
नाही करत.
आपल्याकडं आपल्याकडे एकी आहे का?
बरं का, धरणाला क्षेत्र आपलं, पाणी आपलं, पण
हां,
एकी आहे आपल्याकडे?
पाणी कुठे आपलं? आपलं
अगदी बरोबर बोलात.
हा,
याचा अर्थ आपल्याकडे एकी नाही
नियोजन झालं नाही. एक
एकीच नाही.
आणि जर कुणी असा विचार आणला तर त्याच्या मागं आपण एकमुखानं जात नाही.
गेलं पाहिजे,
हा,
हे हे आपलं दुर्दैव आहे.
योजनेच्या मागे जात नाही.
झालं गेलं, निदान इथून पुढे तरी आपल्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे.
जागा आहे मला शपथी माणसाचा आहे का ह्यांना काय सांगा तुम्ही?
गेलं आलं पाहिजे.
वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपल्याकडं,
तुम्ही आपण इलेक्शन दिलं ठेव म्हणलो आपण,
अशा
वनस्पती आहेत,
पण त्यांनी परत माघारी बघितलंय का आपल्याकडे?
प्रसंगाला आलंच पाहिजे.
आलं पाहिजे.
प्रसंग कुठला आहे हा?
हा,
बरोबर आहे.
जनावराला पाणी नाही आता,
तुम्ही बोललं राग येतो माणसाला.
हो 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 नाही, लोकांनी गाव सोडलं, कित्येक लोकांनी गाव सोडलं
लय अवघड आहे.
नाही नाही आहे ना,
हो,
त्याच्यासाठी.
गाव सोडलं तर पाण्याअभावी जी वयस्कर माणसं आहेत ती पुण्याला जाऊन राहील.
आहे ना, राहिली ना, बरोबर आहे.
बरोबर आहे. नाही, आता ह्या वयस्कर माणसांनी कधी पा पाण्याचा हंडा आणण्यासाठी जावं?
इथलं तुमचं आता जागा ती नाही म्हणते तिथं पाणी नाही अजिबात.
शक्यच
आणायची आपल्याजवळ ताकद नाही.
जाऊच शकत नाहीत.
पोरांनी पुण्याला बोलावलं त्यांना.
नाही, लय अवघड आहे हो. पाण्याचं लय अवघड आहे.
दुसरं असं महत्त्वाचं, याच्यासाठी आता पाऊस तर पडलाय, आपल्याकडं झाडं लावण्याचा प्रोग्राम झाला पाहिजे. झाडं लावा, झाडं जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, अशा पद्धती. एकमेकांची जिरवण्यापेक्षा आपण पाणी जर जिरवलं तर ते आपल्याला उन्हाळ्यात नाही का उपयोगी पडायचं? बरोबर आहे का नाही भाऊ?
हा बरोबर,
माने सरकार काय म्हणायचं तुम्हाला या पाण्याच्या परिस्थितीवर?
अहो पाण्याची लई बिकट परिस्थिती.
काय कोलाड्यात काय परिस्थिती आहे?
कोलाड्यात सध्या आता काय झालंय, बोरवेल आहे, थोडं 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 सगळीकडे झालंय, अवघड होऊन
कोलाडात काय सर्वीकडेच परिस्थिती अवघड.
हां,
बसलेलं आहे.
हा,
एकमेकाच्या सहकार्यानेच चाललंय सगळं.
हा,
मग ह्याची खबरदारी कुणी घ्यायला पाहिजे?
ही ग्रामपंचायतीने यायला पाहिजे.
बर,
ही ग्रामपंचायत आपण निवडून दिली त्यांना सदस्य सरपंच, त्यांनी गावाला कसं द्यायचं काय करायचं त्यांनी केलं पाहिजे ना.
हां, एकही उमेदवार किंवा कुणी आज वार्डात फिरला नाही असं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण त्याच्याबरोबर आता ह्या ग्रामपंचायतीची ही जबाबदारी आहेच आहे.
शंभर टक्के.
काही दिवसांनी आगामी काळामध्ये आपल्याकडे ग्रामपंचायतीची निवडणूक पण लागणार आहे, त्यामध्ये परत आपण तस तेच लोक उभं करणार.
म्हणजे प्रशास प्रशासकाने सुद्धा लक्ष घालायला पाहिजे होतं समजा.
हम्म.
हां, प्रशासकांनी लक्ष दिलं पाहिजे.
हा,
पण रमेश भाऊ,
नाही, प्रशासकाकडे जायला ही ग्रामपंचायत पाहिजे.
तसं नाही, आता बॉडी वर्क असते ना, त्यामुळे त्या मेंबरचं कर्तव्य जरूर आहे गावकरी म्हणून.
मेंबरचं तर आहेच पण आणि प्रशासन
हा, दो दोघांच्या सम संमतीने
होय, तुमच्या बोरचं पाणी आटलं, तुम्ही ह्यांच्या बोरचं पाणी घेणार का नाही?
हा घेतोच ना, म्हणजे त्यांचं काम आहे ना.
आता तुम्ही रिटायर झालाय ना,
हा, ऐका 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 ऐका,
हा, बरोबर आहे.
तुम्ही रिटायर झालाय ना तुम्ही, मग तुमची जबाबदारी आहे ना,
हो, तरी करतोच की जबाबदारी आहे, जरुरी आहे ना.
आई एक एकाच ऐका.
तुमची जबाबदारी आहे.
आहे आहे
तुम्ही आता तुमची बरखास्त झाला, आता ही बरखास्त झाला, हे बघा लोकसभेची बरखास्त झाली, लगे निवडणूक घेतली, पुन्हा लगे मंत्रिमंडळ आठ दिवसात हे केलं, तुम्ही याचं नियोजन का नाही केलं?
गावकरी आहे ना, त्यांनी तरी केलंच पाहिजे. हो, हा हा हम्म करावंच लागतं.
मग तुम्ही जुने हात ना सभासद, तुम्ही त्या ग्रामसेवक बाईकडे जाऊन किंवा तहसीलदाराच्या कोणाकडे जा किंवा आमच्या गावाला पाणी नाही, तुम्ही पाण्याची व्यवस्था करा.
हा, प्रशासकांना हा तुम्हाला पार्श्वभूमी सगळं माहिती आहे. हा, समस्येवर तोडगा काढायचं कामच आहे ना.
दोन काठे घेऊन कुठं हांडा आणणार?
नाही ना,
त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे.
हा
खरंय
आणि जो माणूस समाजसेवा करतो प्रामाणिकपणे, निस्वार्थी, अशा माणसाला तुम्ही निवडून द्या ना.
नाही नाही, तिथं करणारच आहे पैसे ते काढा.
म्हणजे असं करणार का? आयुष्य गेलं कवा करणार? आपल्या गावाला दोन धरणं आहेत, अरुणाप्पा म्हणतो त्याला लगे गाव म्हणलं तो त्यापल्या त्यापल्या जमिनीसाठी करतोय, त्याच्या माग गेलं का आपण गाव कोण?
तसं होत नाही. काम करणारा राहतो बाजूला त्या टायमाला.
अहो, प परवा
नाही, ही गोष्ट खरी आहे.
सत्तेचा
योग्य वेळेला आपण सावध राहत नाही, योग्य वेळेला आपण दक्षता घेत नाही.
ज्या वेळेला तुम्हाला एखादा मार्गदर्शक भेटतो ना, आता ह्यांनी मध्ये व्यवस्था हे केली ती कुसुम योजना आणली, त्यांच्याकडे परत कोण जाऊन भेटलं का किंवा आता काय करताय कुसुम योजनेचं, मला बी मा बोर आहे काय कसं करता येईल.
हम्म, हम्म.
पण इथं तुम्ही आपण जाणार बोर्डात, बोर्ड म्हणणार आपलं पुरंदर तालुक्यात येत नाही तुम्हाला सूर्य हो काय झालं तुम्ही आणली होती एवढी सगळी लोक वगैरे, असं नाही, त्याच्या पाठीमागं लागायचं.
ठीक आहे, पाच टप्पे सुरू केले आरोग्य खात्यातून.
एखादा माणूस आता आपला पुरंदर तालुका आहे ना, सगळं दुष्काळ दुष्काळ म्हणतं.
तर आता फॉरेस्ट खात्यातून ते काय म्हणले, तिथं आम्ही ती ही बसवणार
आपल्या गावचं पाणी शिवरी, बेलसर, खळद, वाळू, निळून या सहा गावाला चालली.
चौदा चौदा
तुम्हाला ठराव ह्याला
त्यावेळेला कोणी त्याला विरोध केला का? नाही.
आणि
आणि ते अरुणाप्पाच्याच माग ते त्यापलंच पोट भरतोय. अरे काय आहे, आपल्याला कोणतरी गुरु लागतो, मार्गदर्शक लागतो, असं नाही ते.
पक्ष्यांचा आवाज आहे, पक्ष्यांचा आवाज त्या लाईट बॅटरीमध्ये तयार करून ठेवला ना,
आपण एकत्र आलो पाहिजे. त्या टायमाला आपण बसतो हे करीत
नाही ना.
तिकडे जाणार.
आ मी तुम
काय त्या टायमाला एकत्र येत नाही ऐन टायमाला.
तुमच्यावर ताशे झाडतो जो करतो ना.
हां,
आता हा माणूस मतलबानी करतो म्हणतात, आणि मग त्याला तो करतोय ना, देऊन द्या ना एकदा निवडून.
बघू एकदा काय होईल. असे किती वर्ष गेले का- किती पंचवार्षिक गेले?
हा
बोलूनच दिलं नाही कोणाला.
त्यांनी
काय
बस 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 बस.
नाही नाही अहो त्यांनी त्या मागच्या वेळेस सुद्धा मागच्या वेळेस सुद्धा त्यांनी काय केलं,
कळेल, हां कळेल ना मग.
नाही ना बोलून दिलं त्यांनी.
बिनविरोध निवडणूक करायची.
तुम्ही काय करा,
हा तुमच्या मत आमच्या आळीच आहे, समजा हा योग्य उमेदवार आहे, आमचा हा धरा, सगळ्या आळीने एक मिळून करायचं.
मग त्या टायमाला आवाज येणारच घडतं.
हे तयार करून देणार तुम्हाला
होऊ दे ना एकदा काय होतंय.
हां,
नाही, आताच्या परिस्थितीमध्ये बरं का ह्या गोष्टीचा पण आपण विचार करतानाच जसं ग्रामपंचायतीकडून काही आपण अपेक्षा करतोय तसंच प्रत्येक नागरिकांच्याकडून सुद्धा अ, समाजाच्या काही अपेक्षा आहेत.
आहे आहे ना.
याच्यामध्ये आपण असणाऱ्या पाण्याचं नियोजन करणं हे पहिल्यांदा महत्त्वाचं आहे.
मला सांगा, आता केंद्रात आहे ना कोण जागृत होता, कोण मतदार जागृत होता? आता ते आपल्या हातात की आता कोणाला निवडून देत.
आपल्या खरे काय काय पण ते आपण एकत्र आलं पाहिजे ना.
पण आयत्या वेळी एका रात्रीत तुम्ही लगे पलटी हाणताय राव.
आणि मोठ्या मोठ्या स्कीमा बरं का आपण वाचतो, पण ते जर नियोजन झालं स्कीमा राबवाव्या.
हा असं नाही. तू फॉर्म या गावात चालतो, तू आता तू काम करशील म्हणलं ना की मग रात्रीत आम्ही चाळीस चार जाऊन भेटणार. हा ती काय पूर्वी हे असं नसावं.
ह्या म्हणलं ना तुम्ही
काय करायचं ते बिनधास्त करायचं. जगा ना तुम्ही, आनंदात जगा.
साथ द्यावी.
किंमत द्या.
एवढं निसर्ग आहे ना आपल्याला, आपण नाही काय करू.
तो कसा चालतोय ना, वाकडा तिकडे चालला तो तुम्ही त्याला थोडं सरळ करा.
मग तुम्ही करताय तर तुमच्याच मागं अगदी भोंगा लावायचा, असं नाही.
त्यांनी थोडं हा गावात.
चं नियोजन तर झालंच पाहिजे, झाडांची लागण झाली पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली पाहिजेत, पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना राबवली पाहिजे.